शाळेत आपण जे नवीन वर्ष सुरू व्हायचं आणि शाळेत प्रत्येक मुलाला विचारलं जायचं की तुला काय व्हायचंय, तर मला लहानपणी 7वी 8वीला मनामध्ये एक बीज पेरलं गेलं होतं की आपल्याला कलेक्टर व्हायचंय. तर मी लिस्ट पाहिलं पहिलं मी थोडंसं डोळ्यात पाणी आलं. या एक्झामकडे येताना फक्त इकडे काहीतरी फार लाल दिव्याची गाडी किंवा तसल्या काही गोष्टी मिळतात म्हणून इकडे येण्याचा अप्रोच थोडा चुकीचा आहे, कारण ते मोटिवेशन फार काळ टिकत नाही आणि परिस्थिती वास्तविकता तशी नाही. पण सिव्हिल सर्व्हिसेस एक खूप महत्त्वाचं अंग आहे आपल्या पूर्ण भारतीय प्रशासन व्यवस्थेमध्ये.
नमस्कार, मी प्रियंका, तुम्हा सगळ्यांचं I love नगरमध्ये स्वागत. प्रेक्षक हो, 2024 ला केंद्रीय लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या UPSC परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे आणि या परीक्षेमध्ये आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातील ओंकार खुंटाळे या युवकाने मोठं यश मिळवलेलं आहे. त्याच्याच यशाची यशोगाथा जाणण्यासाठी आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी तो I love नगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्याची ही यशोगाथा आणि आजपर्यंतचा प्रवास नेमका कसा होता. नमस्कार ओंकार, तुझं I love नगरमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि सुरुवातीला तर खूप सारं अभिनंदन की तू UPSC crack केलेली आहेस.
नमस्कार, धन्यवाद.
तर माझा पहिला प्रश्न तुला असा असेल की ज्यावेळेस तुला कळालं UPSC आपण पास झालेलो आहोत, तर त्यावेळेसची रिॲक्शन नेमकी काय होती?
निश्चितच माझी जर्नी थोडीशी खूप मोठी जर्नी झालेली आहे. हा माझा 6वा प्रयत्न होता UPSC मध्ये. मागच्या वर्षी मी इंटरव्ह्यू दिलेला होता, मात्र फायनल रिझल्ट माझा थोड्या मार्क्सने हुकला होता. त्यामुळे यावेळेस जेव्हा मी लिस्टमध्ये मी स्वतः नाव चेक केलेलं आणि ज्यावेळेस रिझल्ट आला आणि मी PDF पाहिली तर त्याचा रिप्लाय खरं तर माझ्या आनंदाश्रूंनी दिला. सगळ्यात आधी ते बाहेर आले आणि मग मी घरी फोन केला वगैरे. तर एक खूप चांगल्या पद्धतीचं एक सॅटिस्फॅक्शन त्या रिझल्टसोबत माझ्या आयुष्यात आलंय. तर I am feeling very happy for that.
बरेच मुलं प्रयत्न करत असतात आणि बऱ्याच जणांचा हा खडतर प्रवास असतो आणि तुझा हा प्रवास आज यशस्वी होतोय, तर काय सांगशील त्याच्याबद्दल?
मला वाटतं या एक्झामची जी पद्धत आहे, UPSC असेल किंवा MPSC असेल, ज्या पद्धतीचा सिलेबस आहे तो तर टफ आहेच, मात्र त्याच्या पलीकडे जाऊन हे एक्झाम तुमचा पेशन्स चेक करते. तुम्ही अपयश किती पचवू शकता, तुम्ही किती थांबू शकता, तुम्ही प्रयत्न, तुमच्या चुका तुम्ही कशा सुधारू शकता. तर मला असं वाटतं त्या पेशन्सचा हा माझ्यासाठी रिवॉर्ड होता. त्यामुळं जरी स्पर्धा परीक्षा करणाऱ्या मुलांच्या आयुष्यात सुरुवातीला काही अपयश असतील, खडतर परिस्थिती असेल, तरी चांगल्या प्रयत्नांनी त्यावर मात केली जाऊ शकते.
तुला जेव्हा समजलं की आपण पास झालो, तर सगळ्यात आधी तू हे कुणाला सांगितलंस?
सगळ्यात आधी याची इंटरेस्टिंग स्टोरी आहे. मी एका कॅफेमध्ये कॉफी घेत बसलो होतो, एकट्याने मी रिझल्ट चेक केला पुण्यामध्ये.
तर मी लिस्ट पाहिल्या पाहिल्या मी थोडंसं डोळ्यात पाणी आलं. तर सगळ्यात आधी तर मला वाटतं कॅफे ओनरला समजलं, कारण डिश वगैरे साफ करायला ज्यावेळेस ते आलेले त्यावेळेस त्यांना कळालं. बट मी का रडतोय त्यांना माहीत नव्हतं. मग मी आईला घरी फोन केला, बट आईने फोनच उचलला नाही माझा. मग मी दुसरा फोन वडिलांना केला आणि म्हणजे पहिली व्यक्ती वडील आहेत की ज्यांना मी माझा रिझल्ट सांगितला.
त्यांची काय रिएक्शन होती?
वडील जनरली आपल्याकडे फार एक्सप्रेसिव्ह नसतात, तर वडिलांना खूप आनंद झाला. त्यांनी खूप खूप अभिनंदन वगैरे असं म्हणून एक्सप्रेस केलं. दुसरा फोन मी माझ्या वहिनींना केला, कारण आईने फोन उचलला नव्हता. आणि वहिनींना मी रिझल्ट सांगितला, वहिनी रडायला लागल्या. आईकडे फोन दिला, तर आईची ती स्वाभाविक रिॲक्शन होती, डोळ्यामध्ये पाणी आणि आईने तिचे जे आराध्य दैवत आहे जगदंबा जगदंबा म्हणून तिचा नामजप केला आणि तीच मला वाटतं रिॲक्शन होती.
म्हणजे थोडक्यात सगळ्यांना अनपेक्षित होतं काही?
ॲक्च्युली मी लास्ट इयर ज्यावेळेस इंटरव्ह्यू दिला त्यावेळेस माझ्या सगळ्यात माझी पूर्ण फॅमिली, माझा सगळा मित्रपरिवार सगळे खूप कॉन्फिडंट होते की लास्ट इयर माझं होईल. मात्र लास्ट इयर माझं झालं नव्हतं. त्यामुळं प्रत्येकाला या एक्झामची अनप्रेडिक्टेबिलिटी, अनसर्टन्टीचा थोडा फॅक्टर असतो, तो सगळ्यांना माहीत होता यावर्षीही. त्यामुळं थोडंसं एक बर्डन होतं की होईल की नाही, कारण या एक्झाममध्ये तुमचे सगळे एफर्ट्स दिल्यानंतर सुद्धा बरेचसे फॅक्टर तुमच्या आउट ऑफ कंट्रोल आहेत जे ह्या एक्झाममध्ये येतात. तर त्यामुळं माहीत होता असंही नव्हतं. तो मोमेंट असा रॉ मोमेंट होता की कळाल्यानंतर स्वाभाविक आनंदाची रिॲक्शन आली.
UPSC आपल्याला करायची हे कधी ठरवलं होतं नेमकं?
तसं आता या प्रश्नाचं उत्तर ते शाळेत आपण जे नवीन वर्ष सुरू व्हायचं आणि शाळेत प्रत्येक मुलाला विचारलं जायचं की तुला काय व्हायचंय, तर मला लहानपणी 7वी 8वीला मनामध्ये एक बीज पेरलं गेलं होतं की आपल्याला कलेक्टर व्हायचंय. त्यावेळेस माझ्या भावाने मला तो शब्द सांगितला होता, न्यूजपेपरमध्ये मी ते वाचलं होतं. मात्र मी खरा त्याचा विचार केला 11वी 12वीला. माझा अजून एक मित्र होता माझ्यासोबत क्लासला, त्याने आणि मी मिळून डिसाईड केलं. तो आनंदाची गोष्ट अशी आहे, तो आता IPS already आहे, 2021ला त्याचं सिलेक्शन झालेलं. तो आता मालेगावला SDPO म्हणून काम करतोय, IPS Suraj Gunjal. तर आम्ही दोघांनी 11वी 12वीला ठरवलं होतं की आपल्याला UPSC करायचं.
अच्छा. आता बघ, तू UPSC pass झालाय, सगळीकडून कौतुकाचा वर्षाव होतोय, सगळ्यांना हे दिसतंय की तू UPSC pass झालाय, पण या पासिंग मागं किंवा या यशामागं खूप मोठा खडतर प्रवास असतो, सगळे कष्ट असतात. तर तू नेमका तुझा खडतर प्रवास काय आहे आणि कसा अभ्यास केलाय या परीक्षेचा?
खरं म्हणजे माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मी थोडा लकी पण आहे, कारण घरी आर्थिक परिस्थिती जरी नाजूक आणि बेताची नॉर्मल असली, एक नॉर्मल मिडल क्लास फॅमिली सारखी, तरी माझ्या घरच्यांनी शिक्षणावर प्रचंड पहिली प्रायोरिटी शिक्षण आहे आमच्या घरामध्ये. त्यामुळे त्यांनी मला खूप ॲक्टिव्हली बॅकिंग केलं. आणि माझ्या बाबतीत एक गोष्ट अशी घडली की मी UPSC सुरू करण्याचा काळ आणि माझ्या मोठ्या भावाने त्याचा व्यवसाय सुरू करण्याचा काळ एकच होता. त्यामुळं मी घरात सगळ्यात लहान असल्यामुळं कौटुंबिक जबाबदाऱ्या माझ्यावर आल्या नाहीत. माझा भाऊ ते पेलण्यासाठी तोपर्यंत उतरला होता. त्यामुळे मला प्रचंड वेळ मिळाला अभ्यासाला. त्यामुळे माझ्या आयुष्यातला संघर्ष पैशाचा वगैरे कधी फार नव्हता.
कमी पैशात मी गोष्ट भागवल्या ही गोष्ट खरी आहे. मात्र फार संघर्ष मला त्या फ्रंटवर करावा लागला नाही. खरा संघर्ष होता की मी माझी सायकोलॉजी या अपयशामध्ये मी कशी मेंटेन करतोय, तो पेशन्स मी कसा टिकवून ठेवतोय. आणि मला वाटतं ती गोष्ट मी या एक्झाममध्ये पुढे पुढे सरकत होतो. मी 3 मेन्स दिल्या, हा माझा दुसरा इंटरव्ह्यू होता. त्यामुळे ते एक कंटिन्यू मोटिवेशन होतं की आपलं मेन्सचा कॉल येतोय, आपल्याला इंटरव्ह्यूचा कॉल येतोय. सो मी फक्त चुकांवर काम करत राहिलो आणि मला वाटतं तेच गोष्ट मला खूप हेल्प केली त्या गोष्टीत.
अभ्यास नगरमध्येच केला की कुठे दुसरीकडे क्लासेस वगैरे असं?
मी कॉलेजला मी नगरलाच होतो 3 वर्ष. मी BSc chemistry केलेलं आहे नगरमधूनच. तर त्या काळात तर मी नगरमधूनच अभ्यास केला. नगरमधल्या बऱ्याच लायब्ररीत मी काही काळ व्यतीत केलेला आहे. त्या काळात मी अवांतर वगैरे वाचन फार करायचो. बट माझा UPSCचा खरा अभ्यासाचा काळ मी पुण्यात व्यतीत केलाय. कॉलेज झाल्यानंतर मी पुण्याला गेलो आणि बराचसा काळ मी तिकडेच अभ्यास केलेला आहे.
अच्छा. आता या यशाचं श्रेय नेमकं कोणाला देशील?
या यशाचं श्रेय म्हणजे मला असं वाटतं की पराभवाची जबाबदारी फक्त माझी एकट्याचीच होती आणि ती असलीही पाहिजे, कारण हा डिसिजन UPSC करण्याचा माझ्या एकट्याचा होता. घरच्यांनी मला त्याला ॲक्टिव्ह बॅकिंग केलं. मात्र यशाचं जे श्रेय आहे ते सगळ्यांचं आहे. याच्यामध्ये स्पेशली माझे आई-वडील आहेत, माझा पूर्ण परिवार आहे. माझे सपोर्ट सिस्टीम म्हणून माझे काही रिलेटिव्हज आहेत, माझे मामा आहेत, माझे भाऊजी आहेत, या सगळ्यांनी खूप हेल्प केली. आणि मला निश्चित नामोल्लेख करावा लागेल माझ्या काही मित्रांचा. पुण्यामध्ये आम्ही जे रूममेट्स होतो त्याच्यामध्ये प्रणव म्हस्के आहे, अमित पवार आहे, सुमित देवकर आहे, आमची एक मैत्रीण आहे दिव्या म्हणून, आणि माझे सगळे तिथले रूममेट्स रणजित वगैरे, या सगळ्यांनी मला खूप मधल्या काळामध्ये ज्यावेळेस माझा मागचा इंटरव्ह्यू चा कॉल आल्यानंतर, माझा फायनल रिझल्ट हुकल्यानंतर पुढची प्रिलिम्स एका महिन्यात होती, तर ह्या लोकांनी मला खूप त्या काळात हेल्प केली बाउन्स बॅक करायला. आणि I think त्या सगळ्यांचं हे सगळं मोठं श्रेय आहे.
आता समजा तू UPSC pass नसता झाला तर तुला दुसऱ्या क्षेत्रामध्ये काय व्हायला आवडलं असतं?
मी एक कॉलेजच्या काळामध्ये मी वक्तृत्व स्पर्धा वगैरे प्रचंड केल्या होत्या. त्यामुळं मी व्यासपीठावर माझं करिअर कदाचित शोधलं असतं असं मला वाटतं. वेगवेगळ्या भूमिकेमधून मला कधी नाटक करण्याची संधी मिळाली नाही, नाही तर मला त्याचीही खूप आवड होती. मात्र मी निश्चितच अँकरिंग किंवा एक वक्ता किंवा मग त्यानंतर माहीत नाही मला कुठे कुठे मार्ग ओपन झाले असते, बट त्यामध्ये मला करिअर करायला आवडलं असतं.
आता बऱ्याचदा काय होतं, UPSC म्हटलं की हार्ड परीक्षा असते आणि हे करता करता बरेचसे मुलं तो प्रयत्नही सोडून देतात. तुझ्या बाबतीत असं कधी घडलंय का, यार मी इतक्या दिवसापासून प्रयत्न करतोय पण होत नाहीये, तर मग आता सोडून द्यावं, असा कधी प्रसंग आला का? कधी वाटलं का मनातून की हे सोडून द्यावं?
माझ्या बाबतीत थोडी वेगळी गोष्ट अशी होती की माहीत नाही का, बट माझ्यामध्ये एक दुर्दम्य आशावाद नेहमी मी जिवंत ठेवलेला आहे. ज्यावेळेस माझी प्रिलिम्स पण होत नव्हत्या त्याही दिवशी मला असं वाटायचं की ज्या पद्धतीने आपण एक्झामला ओळखलं आणि ज्या पद्धतीने मी स्वतःला ओळखतो, तर मला वाटायचं यामध्ये काहीतरी मॅच आहे.
UPSCमध्ये बऱ्याचशा वेळा गोष्टी जुळून येण्याची गोष्ट असते की त्या वर्षी परफेक्टली तुमचं सगळं जुळून येतंय तर सिलेक्शन होण्याचा चान्स असतो. तर I was waiting for that chance. बाकी मी फार निराशेत कधी गेलो असं झालं नाही. ऑफकोर्स मागच्या इंटरव्ह्यूचा रिझल्ट हुकल्यानंतर एक 4-5 दिवस टफ होते माझ्यासाठी. मात्र जसं मी सांगितलं, माझ्या सगळ्या मित्रांनी आणि पूर्ण मी लोला कधी जात नाही. मला असं वाटतं की व्हल्नरेबल रेंज फार नॅरो आहे, त्यामुळे मी फार लवकर एक्सायटेड होत नाही आणि फार लवकर निराश होत नाही. ती माझी स्ट्रेंथ आहे, त्यामुळे I think me survive करू शकलो.
आता UPSCचा जर आता काही तरुण आहेत ज्यांना UPSC मध्ये इंटरेस्ट आहे, पास व्हायचंय, त्यांनाही अधिकारी व्हायचंय, तर त्यांनी नेमका अभ्यास कसा केला पाहिजे?
मला असं वाटतं की सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आपण एक्झामला ओळखलं पाहिजे. कारण ह्या एक्झामला एक डेफिनाईट सिलेबस दिलेला असतो, त्याला प्रिव्हियस इयर क्वेश्चन त्यांनी पेपर्स मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर ते सिलेबस आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन याची जर आपण सांगड घातली तर नक्की काय वाचायचंय, किती वाचायचंय, कितपत वाचायचंय, त्याचे रिव्हिजन किती करायचे, याचा संपूर्ण अंदाज आपल्याला लागतो. तर मला असं वाटतं की जे तरुण तरुणी स्पर्धा परीक्षा करण्यात इच्छुक आहेत तर त्यांनी आधी एक्झामला ओळखणं गरजेचं आहे. त्यासोबतच स्वतःची स्वतःची थोडी ओळख असणं गरजेचं आहे की आपल्या स्ट्रेंथ काय आहेत, आपल्या विकनेस काय आहेत आणि त्यानुसार त्या ट्विक करणं. मला वाटतं that's the most pragmatic आणि smart approach to tackle this exam.
आता UPSC म्हटलं की प्रिलिम्स आली, त्याच्यानंतर मेन्स आली आणि फायनल इंटरव्ह्यू असतो. तर इंटरव्ह्यूचा तुझा एक्सपिरियन्स कसा होता? एवढे मोठे मोठे दिग्गज आपल्या समोर असतात आणि बरेच मुलं इंटरव्ह्यूलाच फेल होतात. तुझा असा काय अनुभव आहे त्यात?
इंटरव्ह्यूची प्रोसेस खूप मोठी लर्निंग प्रोसेस असते प्रत्येक ॲस्पिरंटच्या आयुष्यामध्ये, कारण तुम्ही स्वतःला ओळखायला शिकता त्या काळामध्ये. फॉर एक्झाम्पल, माझं नाव ओमकार आहे, तर आपण जनरल आयुष्यात विचार करत नाही की माझ्या नावाचा अर्थ काय असेल किंवा माझं नाव कुणी ठेवलं असेल. बट इंटरव्ह्यूच्या निमित्तानं तुम्हाला अशा तुमच्या प्रत्येक आजूबाजूच्या गोष्टींचा, तुमच्या जिल्ह्याचा, तुमच्या गावाचा, तुमच्या क्षेत्राशी संबंधित प्रत्येक गोष्टींचा, निगडीत गोष्टींचा अभ्यास करायची संधी मिळते. तर ती पूर्ण एक लर्निंग फेज खूप मजेशीर प्रक्रिया आहे ती. आणि ॲक्च्युअली इंटरव्ह्यू UPSCचा 5 जणांचं समोर पॅनल बसलेलं असतं, त्यामध्ये खूप सिनियर अधिकारी असतात की ज्यांचं नाव आपण न्यूजपेपरमध्ये ऐकलंय. त्यांना भेटण्याची, त्यांच्याशी संवाद साधण्याची आपल्याला संधी त्या ठिकाणी मिळते. थोडीशी मनामध्ये भीती असते, प्रेशर असतं, मात्र ती एक प्रोसेस अशी आहे की ती तुम्हाला त्या मोमेंट पुरतं बनवते. तेवढं कॉन्फिडंट राहून तुम्ही कसं तो काळ मॅनेज करून बाहेर येता. मला असं वाटतं that is most interesting phase in the whole exam process.
आता MPSC पण असते, UPSC पण असते, पण UPSCच करायचं हे ध्येय तुझ्या समोर का होतं? UPSCच का?
ह्याचं कारण असं होतं की आत्तापर्यंत UPSC आणि MPSCचा पॅटर्न दोन्हीमध्ये वेगळा होता.
हो.
MPSCची मेन्स एक्झाम सुद्धा ऑब्जेक्टिव्ह आहे, जी MCQ based आहे. मात्र UPSCची जी मेन्स आहे ती वर्णनात्मक आहे, डिस्क्रिप्टिव्ह. तर मला लहानपणीपासून थोडं लिखाणाची आवड होते, ज्याच्यामध्ये मी माझे भाषणं स्वतः लिहायचो, थोडं क्रिएटिव्ह रायटिंग करण्याचं माझा कल असायचा. त्यामुळे मला असं वाटलं की UPSC जी डिस्क्रिप्टिव्ह आहे ती आपल्यासाठी जास्त म्हणजे चांगलं एक मैदान आहे. त्यामुळे मी इकडे आलो. मात्र आता 2025 पासून MPSCचाही सिलेबस सेम UPSC सारखा झालाय. त्यामुळे आता महाराष्ट्रातल्या मुलांना इथून पुढे भविष्यात फक्त UPSC किंवा MPSC का करतो असा प्रश्न विचारला जाणार नाही, कारण दोन्ही एक्झामचा सिलेबस एक आहे, त्यामुळे ते दोन्ही एक्झाम सोबत करू शकतील.
नाही.
ही खूप चांगली पर्वणी येणाऱ्या काळात आहे.
आता प्रत्येक क्षेत्रामध्ये कुठलाही व्यक्ती असला तर त्याच्यासमोर एक आदर्श असतो. या क्षेत्रामध्ये तुझा कोण आदर्श होता का?
या क्षेत्रामध्ये तसं माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आदर्श आपल्या सर्वांचं प्रेरणास्थान छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. या पर्टिक्युलर क्षेत्रामध्ये खूप चांगली कामं खूप चांगल्या लोकांच्या हातून घडलेली आहेत. मला वाटतं नामोल्लेख करण्यापेक्षा त्यांचं काम खूप मोठं आहे. प्रत्येक आपण प्रशासनामध्ये बघतो, एक सामान्य कुठली तरी एक आयडिया येते आणि ती बऱ्याच जणांचं आयुष्य बदलवते. तर मला असं वाटतं मला त्या आयडियाज आदर्श वाटायच्या, मला त्या ideas I used to idealize them. So त्याच गोष्टींनी मला प्रेरित केलेलं.
आता इंटरव्ह्यू झाला तुझा, त्यामध्ये असा एखादा प्रश्न होता का की जो तू कल्पनाही केली नव्हती की समोरचा आपल्याला विचारणार आहे?
येस, फायनल इंटरव्ह्यूमध्ये बऱ्याच वेळा असं होतं की अचानक वेगळा क्वेश्चन येतो जो आपण एक्सपेक्ट केलेला नसतो. <clears throat> मला विचारलं होतं फायनल इंटरव्ह्यूला की रामायण आणि महाभारतामध्ये त्या दोन इपिक्समध्ये मेसेज सेम आहे की डिफरंट आहे, एकच मेसेज आहे की डिफरंट. तो थोडा अनएक्सपेक्टेड होता, बट मी तो टॅकल केला होता.
जर अशी वेळ आली तर कशी समय सूचकता दाखवू शकतो आपण?
यामध्ये थोडंसं ते तुमची त्या ओरिजिनल थिंकिंग चेक करण्याचा प्रयत्न करत असावेत. तर यामध्ये आता माझ्या केसमध्ये रामायण महाभारताचा अभ्यास आपला माझा वैयक्तिक खूप चांगला होता. मला त्याची खूप आवड होती, त्यामुळं मी बोलताना ते चांगल्या पद्धतीने समअप करू शकलो. मी असं म्हटलं होतं की रामाचा जो धर्म आहे तो सरळ लाईनीमध्ये जातो, त्याला एक चौकट आहे ज्याला आपण आयडियल फ्रेम म्हणतो. रामाचं वागणं, बोलणं, चालणं सगळं आयडियल होतं. मात्र कृष्णाचं अप्रोच हा खूप रॅडिकली डिफरंट आहे. कृष्णाने नेहमी मोठ्या धर्मासाठी गेलाय. छोटे छोटे धर्म पाळण्यापेक्षा मोठा धर्म पाळायचा असतो, हे कृष्णाने आपल्याला शिकवलं. तर मी ते उत्तर असं दिलं होतं की मला असं वाटतं की दोन्ही इपिक्समध्ये मेसेज एकच आहे की there should be always fight for dharma and justice. धर्मासाठी लढलंच पाहिजे. त्याचे मार्ग दोन वेगळे असू शकतात, एक आयडियल असू शकतो आणि एक कृष्णासारखा थोडासा वाकडा तिकडा किंवा मोठ्या धर्माकडे जाणारा असू शकतो.
आता तुझ्यासोबत इतरही मित्र असतील जे अभ्यास करत होते, तर त्यांचंही सिलेक्शन झाले की तू त्यातून एकटा आहे?
नाही, आमच्या ग्रुपमध्ये मिक्स रिझल्ट आला. बऱ्याच जणांचे सिलेक्शन झाले आणि ऑफकोर्स बऱ्याच जणांचे हुकले सुद्धा. मात्र या रिझल्टची एक गोष्ट अशी असते की जे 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 मुलं इंटरव्ह्यूला येतात, तर it's like a cream of whole India. मला असं वाटतं होणाऱ्यांना होणाऱ्यामध्ये फार फरक नाहीये क्वालिटेटिव्हली. फक्त कदाचित त्या दिवशी गोष्टी जुळून आल्या नाही त्यांच्या फेवरमध्ये. Last year I was the one की ज्याचं झालं नव्हतं. तर फक्त गोष्टी जुळून येण्याचा खेळ आहे, बट क्वालिटेटिव्हली सगळेजण इक्वली डिझर्विंग असतात. सो मला बिलकुल वाटत नाही की त्यांच्या कष्टामध्ये काही कमी पडलंय वगैरे. माझ्यापेक्षाही खूप डिझर्विंग लोक कदाचित या वर्षी लिस्टच्या बाहेर असतील. सो ह्या एक्झाममध्ये थोडासा तो अनप्रेडिक्टेबिलिटीचा फॅक्टर आहे, बट पेशन्स ठेवणं हीच मला वाटतं एक की आहे त्यामध्ये.
आता गव्हर्नमेंटकडून कुठलं खातं तुला मिळू शकतं?
सध्या माझा जो रँक आलाय 673, यानुसार मला IRS मिळण्याची शक्यता आहे, इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, ज्याच्यामध्ये कस्टम आणि इन्कम टॅक्स अशा दोन सर्व्हिस असतात. त्यापैकी एक I am expecting that I get.
आणि यासाठी जर आता तुला हे तुझ्या अपेक्षेप्रमाणे जर मिळालं सगळं, तर आपल्या जिल्ह्यासाठी काही करण्याची इच्छा आहे का?
म्हणजे I am not sure की एक्झॅक्टली मला जिल्ह्यासाठी काय रोल मिळेल, बट येणाऱ्या काळात ज्या ज्या पदांवर किंवा ज्या ज्या कार्यक्षेत्रामध्ये काम करण्याची संधी मिळेल, फक्त आपल्याच नाही तर ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, ज्या ज्या भागामध्ये भारताच्या मी असेल, त्या त्या ठिकाणी सामान्य लोकांचे कामं करण्याचा किंवा सिस्टीममध्ये मला जी जबाबदारी मिळेल ती प्रामाणिकपणे पार पाडण्याचा माझा निश्चित प्रयत्न असेल.
आता बऱ्याचदा मुलं अपयशाने पण खचून जातात या UPSC मध्ये. तर आता तुझ्यासारख्या अनेक तरुणांना इच्छा असेल की आपण कोणीतरी एक गाईड घेत असतो आपण. आता तू पास झालाय तर दोन मुलं तुझा आदर्श घेत असतील, तर या इंडस्ट्रीमध्ये येणाऱ्या मुलांना तू काय सांगशील? UPSC मध्ये येऊ पाहणाऱ्या मुलांना तू काय सांगशील? त्यांनी कसा अभ्यास केला पाहिजे आणि कशी जिद्द ठेवली पाहिजे?
मला सगळ्यांना एकच सांगायचं आहे की या एक्झामकडे येताना फक्त इकडे काहीतरी फार लाल दिव्याची गाडी किंवा तसल्या काही गोष्टी मिळतात म्हणून इकडे येण्याचा अप्रोच थोडा चुकीचा आहे, कारण ते मोटिवेशन फार काळ टिकत नाही आणि परिस्थिती वास्तविकता तशी नाही. पण सिव्हिल सर्व्हिसेस एक खूप महत्त्वाचं अंग आहे आपल्या पूर्ण भारतीय प्रशासन व्यवस्थेमध्ये. सरदार वल्लभभाई पटेलजी त्याला स्टील फ्रेम ऑफ इंडिया म्हटले होते. इकडे जबाबदाऱ्याही असतात, तुमचे कर्तव्य फार पार पाडणं खूप कठीण पण असतं. त्यामुळे इकडे येताना स्वतःला आधी ओळखणं गरजेचं आहे. मला निश्चितपणे आवड आहे का प्रशासनामध्ये जाण्याची? मी कॉलेजच्या काळामध्ये स्नेहालयासारख्या NGO सोबत भरपूर काम केलेलं होतं. आम्ही गावामध्ये आत्मनिर्भर फाउंडेशनच्या मार्फत सुद्धा आम्ही खूप कामं केलेली होती. त्यामुळे ग्राउंड टच मला नेहमी होता. त्यामुळं तो ग्राउंड टच असणं, तुम्हाला त्याची वैयक्तिक आवड असणं, काम करण्यासाठी काहीतरी झोकून देण्याची क्षमता असणं, ते ओळखून मला वाटतं इकडे यायला हवं. आणि अभ्यासाच्या बाबतीत मला असं वाटतं की ज्या पद्धतीने मी आधी बोललो की एक्झामला ओळखून आणि तुमच्या स्ट्रेंथ ओळखून जर तुम्ही ते करू शकाल तर होण्याजोगं आहे.
बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर आपण घेतलेली आहेत.
तुला तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तुझ्या हातून नक्कीच नगरसाठी काहीतरी मिळेल ही सदिच्छा व्यक्त करते.
Thank you. आणि जसं या चॅनलचं नाव आहे त्याचप्रमाणे I also love Nagar. That's why येणाऱ्या काळात निश्चितच नगरसाठी कुठल्याही माझ्या ज्याही भूमिकेतून करता येईल मी निश्चितच करेल. Thank you मला या ठिकाणी बोलवलं.
आताच आपण आपल्या अहिल्यानगरमधून UPSC परीक्षा पास झालेल्या ओंकार खुंटाळेशी गप्पा मारलेल्या आहेत. असेच नवनवीन चेहरे आम्ही सतत तुमच्या भेटीला घेऊन येणारच आहोत. तुर्तास मात्र या कार्यक्रमामध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. धन्यवाद.